नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटलचा मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल दराने गेलेला आहे कापूस. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.